नमस्कार. शहापूर नगरपंचायत अधिकारी, मुख्याधिकारी, नगरसेवक, तांत्रिक सल्लागार यांच्या संगनमताने झालेल्या खोट्या दस्तऐवजाच्या आधारे शासनाची दिशाभूल करून संगनमताने तब्बल 4,95,59,378 रकमेच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नगरसेविका रजनी संतोष शिंदे यांनी केली आहे. शहापूर नगरपंचायत शहापूर अंतर्गत वार्ड नंबर 15 या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय. शहापूर नगरपंचायत हद्दीत नुकताच 2023 साली तब्बल 1,49,98,965 रुपये खर्च करून बॅडमिंटन कोर्ट उभारण्याचं काम सुरू आहे. या बॅडमिंटन कोर्टसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संमतीने तांत्रिक सल्लागार आणि वार्ड नगरसेवक यांनी खोटे दस्त आणि माहितीच्या आधारे खोटे कागदपत्रे बनवली आहेत. ज्या ठिकाणी बॅडमिंटन कोर्ट बांधकाम केले आहे त्या ठिकाणी ओपन स्पेस आहे आणि शासकीय दस्तनुसार मोजणी नकाशामध्ये 1620 चौरस मीटर अशी नोंद असून सदर मोजणी नकाशा हा 13/3/2001ला तयार झाला आहे, परंतु 2021 साली त्याची नोंद ही मोजणीनुसार 1561.65 चौरस मीटर इतकीच झाली आहे. Unified Development Control and Promotion रेग्युलेशनच्या page number 55 rules 3471 प्रमाणे ओपन स्पेसमध्ये फक्त 15% बांधकाम करता येईल अशी तरतूद आहे. म्हणजे या ठिकाणी 2021च्या मोजणीनुसार 1561.65 चौरस मीटरच्या 15% बांधकामाप्रमाणे 234.24 चौरस मीटर इतके बांधकाम नियमानुसार होणे कायद्याला अनुसरून आहे. यापूर्वी 30/3/2021 रोजी बहुउद्देशीय हॉल प्रमा 17/11/2020 अन्वये 58,98,975 रुपये खर्चून 1561.65 चौरस मीटरच्या 15% बांधकामाप्रमाणे 234.24 मधून 167.5 चौरस मीटर बांधकाम हे नगरपंचायतच्या पहिल्या प्लॅननुसार झाले आहे आणि तो प्लॅनही दोन्ही सध्या पदावर असलेल्या तांत्रिक सल्लागाराने माहिती असूनही जाणून बुजून पैशाच्या हव्यासापोटी दिले आहेत. उर्वरित 66.74 चौरस मीटर इतकेच बांधकाम करणे बाकी असतानाच ठेकेदार, नगरसेवक आणि मुख्याधिकारी आणि तांत्रिक सल्लागार यांच्या संगनमताने दुसरा बोगस प्लॅन बनवून त्यामध्ये यापूर्वीचा प्लॅननुसार झालेले बहुउद्देशीय हॉलचे बांधकाम असलेले 167.5 चौरस मीटर एरियाचे झालेले बांधकाम न दाखवता शासनाच्या डोळ्यात धूळ फेकत 1971.84 चौरस मीटर इतकी जागा शिल्लक असल्याचे खोटे दाखवून वाढीव प्लॅन तयार करून घेण्यासाठी मंजुरी घेण्यासाठी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून तब्बल 430.58 चौरस मीटर म्हणजेच 36.31% इतकं बांधकाम बॅडमिंटन कोर्टचे पूर्ण करण्यात आले, जे कायद्यानुसार पूर्णपणे अवैध आहे. त्याचप्रमाणे प्लॅनमध्ये वॉशरूम आणि बाथरूम दाखवून ते प्लॅननुसार न बांधता दुसऱ्याच ठिकाणी बांधले आहे. त्यामुळे महोदय, सदर नगरसेवक, मुख्याधिकारी, तांत्रिक सल्लागार हे सर्व दोषी असून निलंबनासाठी पत्र दिले असून त्यांच्याकडून वरील रकमेची वसुली करून घेण्यात यावी अशी मागणी रजनी संतोष शिंदे यांनी केली आहे.